हिवाळी अधिवेशनात ठाकरे आणि शिंदेंमध्ये जुंपण्याची शक्यता आहे. मुंबईमधल्या विविध प्रश्नांवरून सरकारला घेरण्याची तयारी ठाकरे गटानं आता केलेली आहे. तर मुंबईमधल्या घोटाळ्यांवरून ठाकरे गटाला अडचणीत आणण्याचा सरकारचा प्लान असल्याचं कळत आहे. मुंबईवरून होणार नागपुरात खडाजंगी, अधिवेशनात शिंदे ठाकरे गटात जुंपणार. ठाकरेंची कोंडी करण्याचा शिंदे सरकारचा प्लान. नागपुरातल्या हिवाळी अधिवेशनात मुंबईवरून खडाजंगी होण्याची शक्यता आहे. मुंबईच्या प्रश्नांवरून ठाकरे गटाने सोळा डिसेंबरला अदानींच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याची घोषणा केली. अदानींच्या घशात मुंबई घातली जात असल्याचा ठाकरेंचा आरोप आहे. अधिवेशनात याचे पडसाद पाहायला मिळू शकतात. मुंबईवरून ठाकरे गट सरकारला घेरण्याचा प्रयत्न करू शकतो. धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानी समूहाकडून केला जाणार आहे. या निर्णयाला सभागृहात देखील ठाकरे गटाकडून विरोध केला जाऊ शकतो. मुंबई महापालिकेचा रस्ते काँक्रिटीकरण घोटाळा, फर्निचर घोटाळा आणि इतर काही महत्त्वाचे घोटाळे समोर आणून राज्य सरकारसमोर प्रश्न उपस्थित केले जातील. मुंबई महापालिकेच्या कारभाराबाबत ठाकरे गट आक्रमक आहे. मुंबई महापालिकेच्या काही निर्णयांवर आदित्य ठाकरेंनी गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. आरोग्य विभागातल्या भ्रष्टाचाराचा मुद्दा ठाकरे गटाने अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला उपस्थित केलाय. त्यावरून अधिवेशनात खडाजंगी होऊ शकते. अदानी असो किंवा वेगवेगळ्या सभा आणि पत्रकार परिषदा यामधून ठाकरे गटानं सरकारला वेळोवेळी डिवचलंय. आता तर ठाकरे गटाची कोंडी करण्यासाठी शिंदे गट आणि भाजपाने देखील रणनीती आखल्याचं बोललं जात आहे. सत्ताधाऱ्यांनी तर या अधिवेशनात उद्धव ठाकरेंच्या काळातील घोटाळ्याची यादीच बाहेर काढण्याची तयारी केली. कोरोना काळातील घोटाळे, रस्ते घोटाळे, नालेसफाई घोटाळा आणि खिचडी घोटाळ्यांची चौकशी लावण्याच्या तयारीत सत्ताधारी असल्याचं कळतंय.
विरोधकांनी चहापानावर बहिष्कार घातला असतानाच उद्यापासून होणाऱ्या अधिवेशनात विरोधक आक्रमक दिसतील. खरं तर नागपूरमध्ये होत असलेल्या अधिवेशनात मुंबईवरून ठाकरे आणि शिंदे यांच्यामध्ये खडाजंगी पाहायला मिळेल. अनेक आरोप भ्रष्टाचाराचे हे शिंदे गटाकडनं ठाकरेंवरती करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये अनेक ठाकरे गटातील जे नेते आहेत ते चौकशीच्या फेऱ्यात आहेत. तर दुसरीकडे ठाकरेंकडनं देखील शिंदेंवरती अनेक भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आलेले आहेत. त्यामुळे नागपूरमधलं हे हिवाळी अधिवेशन मुंबईवरून गाजताना पाहायला मिळेल.
Uddhav Thackeray हे अकरा किंवा बारा डिसेंबर दरम्यान नागपूरमध्ये अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहे. तीन राज्यात दणदणीत यश मिळाल्यानंतर भाजपा अधिकच आक्रमक झाली आहे. मुंबई आमचीच म्हणत भाजपाने ठाकरेंना डिवचलंय आणि त्यानंतर होणाऱ्या नागपूरमधल्या हिवाळी अधिवेशनात या संघर्षाचा पुढचा अध्याय पाहायला मिळेल. Suraj Sawant, Saam T V news, Nagpur.